नमस्कार सर्वांना, मी अमृता आपल्या Amruta Ware vlog पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून welcome करत आहे. तर आज सकाळी सकाळी साडी वगैरे नेसून रेडी आहे, हातात हिरव्या बांगड्या वगैरे, कारण आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर साडी वगैरे नेसलं, बांगड्या वगैरे घातल्या की आपलं सणसूद असल्यासारखं जरा फील होतं, म्हणूनच मग थोडंसं घालूनच घेतलेले. म्हटलं चला असं तर काय घालण्यात येत नाही, असं तरी घालता येईल. तर हा व्लॉग तुम तुमच्यापर्यंत कदाचित लेट पोहोचू शकतो, उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी, कारण सणसूद आहे तर एडिटिंग करायला टाइम भेटतो नाही भेटतो, घरात एवढी कामं असतात. आणि आता आज करायची असते बाजरीची भाकरी आणि खेंगटाची भाजी. तर आपल्याकडे खेंगटाची भाजी आजच्या दिवशी असते भो भोगीच्या दिवशी, आणि यांच्याकडे खेंगटाची भाजी मकर संक्रांतीच्या दिवशी असते. पण आपल्याकडे खेंगटाची भाजीला खेंगटाची भाजी म्हणतात, त्यांच्याकडे उंधियो म्हणतात. म्हणजे यांच्याकडे असतो उंधियोची भाजी, उंधियोची भाजी आणि पुरी किंवा मग रोटी किंवा भाकरी असं असं असतं त्यांच्याकडे या गुजरात्यांमध्ये. तर आपल्याकडं मग मी उंधियो तर काय बनवणार नाही, कारण आपल्याकडे बघा उद्याच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो देवाला, खणाला वगैरे, आणि आजच्या दिवशी पण खेंगटाची भाजी, राळ्याचा भात आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य असतो. तर मी बनवताना आपल्याच पद्धतीने बनवणार आहे. म्हणजे उद्या पुरणपोळी, उद्या जरी एकादशी असली तरी परवाची एकादशी गृहीत धरून उद्याच्या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवणार आहे आणि आजच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि खेंगटाची भाजी. तर राळ्याचा भात काय मला भेटलेला नाही, पण बाजरीची भाकरी आणि खेंगटाची भाजी तर नैवेद्य दाखवणारच आहे मी. आणि आता आपली सकाळी सकाळी भोगी करून दुपारनंतर गुजराती भोगी करायची, म्हणजे उतरायचा पहिला दिवस सुद्धा करायचा आहे मला. तर त्याच्यासाठी काय करावं लागतं, कसं म्हणजे काय काय असतं, काय करतात हे लोक, ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. चला, तर मी खण आजच आणले भोगीच्या दिवशी जाऊन. तर शोधून शोधून खण आणले. एकतर इकडे खण म्हणल्यावर त्या मटक्यावाल्यांना काही समजत नाही, मग त्यांच्या तिथून शोधून शोधून छोटे छोटे मटके आणि या दोन वाट्या आणल्या. तर मी अशी खणाची पूजा करून घेतली. आता खणाची अजून काही वेगळी पूजा असते का मला माहिती नाही, पण मला जेवढं माहिती आहे तेवढं खण मकर संक्रांतीच्या दिवशीच भरले जातात वाना याने, म्हणजे ते ख बोर ढाळा वगैरे असतं त्याने आजच्या दिवशी नसतं नसतात भरत त्यांना, म्हणून मी असंच स्वच्छ धुवून पुसून इथं पूजा केलेली आहे. इकडे चालू आहे माझं आता खेंगटाची भाजी बनवायची. खेंगटाची भाजी बनवण्यासाठी एवढं सामान भेटलेले मला, बोर आहे, वाटाणे आहे, तर ढाळा मला भेटला नाही यावर्षी, हुरडा पण भेटला नाही आणि गव्हाच्या लोंब्या पण भेटल्या नाही, कारण इकडं कुठं जाऊन आणावं. आणि मेन म्हणजे यांना वेळ नसतो. पहिले पप्पा इकडे होते ना, तर पप्पा आणायचे कुठून पण शोधून शोधून, पण आता पप्पा नसल्यामुळं यांना पण वेळ भेटत नाही. मग जेवढं भेटतं तेवढ्यातच आम्हाला भागवून घ्यावं लागतं. तर आता इकडं भाजीसाठी थोडासा कांदा भाजून घेते, तीळ भाजून घेते, अद्रक लसूण तीळ कांद्याची पेस्ट करते आणि मग या भाजीला फोडणी देते, एक शिट्टी करून घेते. यातमध्ये तीळ पण ॲड करायचेत आणि त्याच्यानंतर मग आपली तीळ लावून बाजरीची भाकरी करून घेते. तर मुलांना टिफिन बनवून दिलेला होता सकाळी सकाळी मी, आणि मुलांना तेवढी काही आवड नाही आहे जास्त, म्हणून भाजी थोडीशीच बनवते. आणि दीदी पण टिफिन घेऊन गेल्या, खाऊन नाश्ता करून टिफिन घेऊन गेल्या. सकाळी सकाळी काय भाजी ते करणं झालं नसतं म्हणून मेथीचे थेपले त्यांना बनवून दिले. आणि आता माझं जेवण बाकी आहे, तर मी देवाला नैवेद्य दाखवून दुपारच्या वेळी करून घेणार. या भाकरीला उलटेच तीळ लागले गेले, माझ्या लक्षातच नाही. तव्यात टाकल्यावर तीळ लावले हिला, पण ताटात असते ना तेव्हाच तीळ लावायचे असतात, तर उलटे तीळ लागले, पण हिला परत लावले मी, म्हणजे एक तरी चांगली झाली, एक बिघडली पण.
तर खण मी भोगीच्या दिवशीच आणले होते, म्हणून मी खण आणल्या आणल्या अगोदर स्वच्छ करून त्यांची पूजा करून घेतली होती आणि नंतर मग भाजी आणि भाकरी झाली होती. तर मग म्हटलं चला लगेचच नैवेद्य दाखवून घेऊया, कारण मुलांचा पण यायची वेळ झालेली होती. म्हणून मग देवाला नैवेद्य दाखवून घेतला, खणाला नैवेद्य दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला घेतलं मुलांनी आणि मी. तर अशी भोगी होते इकडं, आपल्या गावाकडं पण अशीच होते, पण घरात भरपूर माणसं असतात तेव्हा जेवायला पण भरपूर भाजी भाकरी करणं खाणं अजून जास्त मजा येते. इथे एकटं एकटं करणं आणि एकटं एकटं खाणं काय तेवढं म्हणजे काही मजा येत नाही. मम्मी इथं राहत होत्या तेव्हा आम्ही जास्त जण होतो, तर आमची पण भरपूर भाजी व्हायची, भाकरी व्हायच्या खूप साऱ्या आणि सगळेजण मिळून खायचो प्यायचो, तर अजून छान वाटायचं.
बघू शकता हे टेरेस किती घाण झालेलं आहे सगळं. आणि हे फक्त मकर संक्रांतीला कसं मन लावून धुण्यात येतं, नंतर पावसाने धुवून जातं तेवढंच. आता दुपारनंतर मी आले टेरेसवरती. आता तुम्हाला दाखवते ह्या गुजरात्यांची भोगी काय असते आणि भोगीच्या दिवशी हे लोक काय करतात. तर त्यांना भोगी विगी काय माहिती नसतं आणि त्यांचं भोगीच्या दिवशी काय पूजापाठ वगैरे काही नसतं, असं आपल्यासारखं काही नसतं. आपलं जे खेंगाट असतं ते त्यांचं श संक्रांतीच्या दिवशी असतं खेंगाट, म्हणजे उंधियोची भाजी. आणि ब संक्रांतीच्या एक दिवस अगोदर त्यांचं असतं पतंग खरेदी करायला जायचं, पतंग धागा घेऊन यायचं, गॉगल्स घेऊन यायचे, नंतर ते वाजवायला पोंगे घेऊन यायचे, बलून घेऊन यायचे, ते उडवायला फानस घेऊन यायचे. म्हणजे दुसऱ्या दिवशी पतंग उडवायला जे काय लागतं ना टेरेसवर ते सगळ्या वस्तूंची शॉपिंग चालू असते त्यांच्या आजच्या दिवशी. आणि संध्याकाळच्या दिवशी सगळ्यांचं चालू असतं आपलं आपलं टेरेस धुवून घ्यायचं, धाबा स्वच्छ करायचा, धुवून घ्यायचं. मग संक्रांतीच्या दिवशी दिवस उगवल्यापासून रात्री अंधार पडेपर्यंत हे लोक वरतीच असतात टेरेसवरती पतंग उडवायला. मग हे वरतीच खातात पितात, बरेचसे लोक बाहेरूनच ऑर्डर करतात. खूप कमी लोक पहिलेचे गुजराती घरी बनवतात उंधियो वगैरे. इकडे ना संक्रांतीच्या दिवशी मोठे मोठे स्टॉल लागलेले असतात उंधियोचे, सगळं बाहेरूनच घेऊन येतात, खातात पितात आणि फक्त एन्जॉय करतात. वरती डीजे वगैरे लावतात टेरेसवरती. मग असं असतं त्यांचं मकर संक्रांत. आणि मुलांना आपल्याकडची मकर संक्रांतीपेक्षा हीच मकर संक्रांत जास्त आवडते आणि साहजिक आहे तसं त्यांना वाटणं. म्हणून मग उद्या माझं कसं होतंय, आम्ही कसं करतो ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा.
आता मी टेरेस धुवायला सा चालू केलेले आणि ही वरती जी टाईल्स लावलेली असते ना त्याच्यावर ही धूळ चिटकून बसलेली असते एकदम बारीक आणि ते निघता निघत नाही, खूपच अवघड जातं. आणि मी पाय घसरून पडले होते त्याच्यामुळे माझा हात खूप दुखतोय आज, तरी पण काम चालू आहे माझं. जेमतेम म्हणजे करायचं म्हणून करते मी, मला मनातून असा एकदम इच्छा नाही आहे कारण खूपच जास्त पेन होते हाताला, तरी पण चालू आहे. आणि मुलांना आणि दिदींना पण बोलवून घेते मी वरती, कारण त्यांना बोलावणार नव्हते मी घ्याय, कारण मुलं खूप मस्ती करतात आणि भिजून पण जातात पूर्ण म्हणून. पण आता इलाज नाही आहे कारण माझ्याने होतच नाही. तरी हे साफ करायला खूप वेळ जातो, खूप जागा मोठी असल्यामुळे खूप जास्त वेळ जातो. आता पाईप टाकून घेऊनच साफ करते, कारण सगळेजण ना संध्याकाळच्या वेळी टेरेस साफ करतात, म्हणजे शक्यतो सगळेजण संध्याकाळीच करतात. बाकी लोक काय करतात, ज्याचं त्याचं कोणाचं पाणी कधी येतं, कोणाचे बोर असतात, कोणाचं काय असतं, त्या हिशोबाने सगळे लोक साफ करतात. तर आमचं संध्याकाळच्या वेळी चालू असतं, बरेच जण सायंकाळीच करतात.
कसं दिवसभर कोणाला वेळ नसतो, पण सायंकाळी सगळे लोक म्हणजे फ्री असतात तर करतात सायंकाळी. मग कारण दुसऱ्या दिवशी दिवसभर मुलं आणि सगळे मुलं मोठे सगळेच इथे बसतात, पतंग उडवतात, खेळतात. त्याच्यामुळं ही धूळ साफ करणं गरजेचंच आहे, नाहीतर अख्खं घर पण खराब होतं, खाली जिना पण सगळा खराब होतो आणि सगळं घर पण माती माती होऊन जातं. मग त्याच्यामुळं टेरेस धुवून काढलं तर जरा चांगलं वाटतं. आणि तुम्हाला म्हणली होती मी की दिवस मावळेल एवढं करायला, आणि बघा सण खूप खाली आलेला आहे, दिवस मावळत आलेला आहे. आणि इकडं बघा यांची पतंग पण उडवायची चालू होऊन गेली. आणि आमच्या बाजूला पण एक सगळ्यांचं टेरेस धुणं चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा इकडे पण यांचं टेरेस धुणं चालू आहे आणि बरेचसे लोक पतंग उडवताना आजच दिसत आहे. यावर्षी दोन दिवस आहे सुट्टी शाळेंना पण, म्हणजे दोन दिवस मकर संक्रांती होईल, तर सगळे लोक पतंग वगैरे उडवतील. तर बघा पोरांचं काम कमी आणि मस्ती जास्त असं चालू आहे, म्हणून यांना बोलवायला नको वाटतं मला. तर असं असतं इकडे तेवढा सणाला म्हणजे संक्रांतीला मजा येत नाही, एकटं एकटं असं होतं. कारण आमच्या इथं आमची जी चार घरे ना आमच्या लाईनमध्ये, पुढचे चार आणि इकडचे चार, तर चारमधून तीन फॅमिलीज फक्त मराठी आहेत, त्यातल्या पण दोन इकडच्या आहेत खानदेशातल्या, आणि आम्ही एकटेच आपल्याकडचे पश्चिम महाराष्ट्रातले म्हणजे मराठवाड्यातले, आणि बाकी एक फॅमिली गुजराती आणि तीन चार फॅमिली राजस्थानी असं आहे. त्याच्यामुळं अजिबात मजा येत नाही इकडं, सगळ्यांचं आपलं आपलं वेगवेगळं राहतं. त्याच्यामुळं मग गावाकडं जशी मजा येते ना मकर संक्रांतीला तशी इकडे येत नाही. चला मग तुम्हाला काय वाटलं आजचा व्लॉग बघून, कसं वाटलं, म्हणजे कशी असते आमच्याकडची संक्रांत, तुमच्याकडची कशी असते ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि चला बाय, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.